श्री स्वामी समर्थ. तर चला हिवाळ्याच्या लहान मोठ्या भुकेसाठी, चहामध्ये खाण्यासाठी तसेच शाळेच्या छोट्या डब्यासाठी थोडेसे चटपटी स्नॅक्स बनवूयात. तर इथे 2 कप गहूचं पीठ घेतलेलं आहे. एकदम हेल्दी स्नॅक्स आपण बनवणार आहोत आणि त्याच्यामध्ये 2 चमचे रवा घेतलेला आहे. जाड बारीक कुठलाही रवा घेऊ शकता. 1 चमचा तांदूळचं पीठ आणि 1 चमचा बेसन पीठ घेतलेला आहे. आता अर्धा चमचा ओवा घेतलेला आहे, अर्धा चमचा काळे तीळ घेतलेले आहेत, अर्धा चमचा लाल तिखट घेतलेला आहे, अर्धा चमचा धना पावडर आहे. सगळं प्रमाण अर्धा अर्धा चमच्याच्या मापाने घ्यायचं. फक्त कलरसाठी पाव चमचापेक्षा कमी हळद घेतलेली आहे आणि पाव चमचा चवीसाठी चाट मसाला टाकलेला आहे. तर इथे थोडीशी मेथी होती ती मी इथे कापून घातलेली आहे. तुम्ही कस्तुरी मेथी असेल तर ती सुद्धा घालू शकता किंवा मेथी इथे स्किप केली तरी चालेल. आता चवीनुसार मीठ टाकलं आणि सगळं इथे मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे बघा मेथीमुळे हे हेल्दीसुद्धा होतात आणि टेस्टीसुद्धा होतात. माझ्याजवळ कस्तुरी मेथी नव्हती म्हणून मी हिरवी मेथी होती ती टाकलेली आहे. आता याच्यामध्ये 1 चमचा तूप टाकलेला आहे. तर बघा थंडीचं तूप थिजलेलं असतं, ते घट्टच तूप मी इथे टाकलेलं आहे आणि फक्त आपल्याला इथे मिक्स करून घ्यायचं आहे. आपण ज्यावेळेस घरी खारी बनवतो त्यावेळेस त्याच्यामध्ये आपण कॉर्नफ्लॉवर पावडर किंवा तुपाचा साठा लावतो आणि बघा ती खारी तोंडामध्ये खूप तुपकट किंवा तेलकट लागते. तर अशी खारी खाण्यामध्ये काही मजासुद्धा येत नाही आणि शिवाय ती मैद्याची सुद्धा बनलेली असते. तर या पद्धतीने गहूच्या पिठाचे स्नॅक्स बनवून तुम्ही चहाबरोबर एन्जॉय करू शकता, मुलांना डब्याला देऊ शकता. आता इथे मूठ वळवून बघितली तर मूठ बांधली गेली नाही किंवा या पिठाचा लाडू तयार झाला नाही तरी चालेल, फक्त क्रिस्पी होण्यासाठी आपण 1 चमचा याच्यामध्ये तूप टाकलेलं आहे. तूप सगळीकडे मिक्स केलं की आता याच्यामध्ये थोडं थोडं पाणी घालायचं. मी थंडच पाणी घातलेलं आहे आणि बघा पूर्ण 1 कप पाणी मला लागलेलं आहे. आपल्या चपातीच्या पिठापेक्षा थोडंसं कडकसर इथे पीठ मळायचं आहे, कारण की याच्यामध्ये रवा आहे तर रवा मुरण्यासाठी थोडंसं पाणी लागेल, म्हणून खूप कडक पीठ मळायचं नाही, थोडंसं सैलसर मळायचं. तरीसुद्धा मी चपातीच्या पिठापेक्षा कडक पीठ मळलेलं आहे आणि बघा एकदम खस्ता टेक्स्चरचं पीठ तयार झालेलं आहे. पूर्ण 1 कप पाणी मला इथे लागलेलं आहे. कपामध्ये फक्त 2-3 थेंब पाणी शिल्लक आहे. आता 5 मिनटं हे पीठ झाकून ठेवायचं आणि लगेच आपण याला लाटून घेणार आहोत. 5 मिनिटापेक्षा जास्त झाकून ठेवायचं नाही, कारण याच्यामध्ये गहूचं पीठ आहे. जेवढं जास्त वेळ पीठ तुम्ही ठेवणार तेवढं गहूचं पीठ नरम पडत असतं आणि नंतर मग आपण केलेले स्नॅक्स किंवा आपण केलेले कुरकुरे म्हणा ते क्रिस्पी बनणार नाहीत, तर ते पुरीप्रमाणे नरम बनतील. तर या पिठाच्या तुम्ही चहाबरोबर खाण्यासाठी पुऱ्यासुद्धा बनवू शकतात. याच्या पुऱ्यासुद्धा खूप टेस्टी लागतात. आता इथे मी मोठ्या मोठ्या याच्या चपात्या लाटून घेणार आहे. त्याच्यासाठी मी इथे 3 समान भाग केले आणि बघा किती क्रिस्पी पीठ आपलं बनलेलं आहे. 1 चमचा बेसन पीठमुळे याला चव खूप छान येते आणि रव्यामुळे याला एकदम क्रिस्पीपणासुद्धा येतो. आता बाकीचं पीठ झाकून ठेवायचं, कारण थंडी आहे, लगेच पिठावरती पापडी येण्यास सुरुवात होते.
तर आता हा मोठा गोळा मी लाटून घेणार आहे. याला तेल पीठ काहीच लावण्याची गरज नाही, फक्त असंच हे पीठ पोळपाटवरती लाटून घ्यायचं आहे. तुम्हाला लाटता आलं नाही तर थोडंसं खाली सुक्कं गहूचं पीठ लावून लाटून घेऊ शकता. बघा, मी चपातीप्रमाणे इथे लाटून घेतलेलं आहे. चपातीपेक्षा थोडंसं जाडसर लाटायचं आहे. चपातीला आपण लेयर्स करण्यासाठी आतमध्ये तेल लावतो तसं काहीच करण्याची गरज नाही. फक्त चपातीपेक्षा थोडंसं जाडसर लाटून घ्यायचं आणि तुम्हाला हव्या त्या शेपमध्ये इथे तुम्ही याचे पीसेस कट करून घ्यायचे आहेत. तर बघा, थंडीमध्ये खूप भूक लागत असते आणि थंडीमध्ये घरामध्ये चहाचं प्रमाणसुद्धा वाढलेलं असतं आणि चहामध्ये खाण्यासाठी काही ना काही डिमांड होत असते आणि मुलं जर असतील तर मुलं सारखंच खाण्यासाठी काही ना काही मागत असतात. तर त्याच्यासाठी या पद्धतीने तुम्ही स्नॅक्स बनवून ठेवू शकता. आता फुगू नाही म्हणून मी या चपातीला काट्याच्या चमच्याने छिद्रे पाडून घेतले. आता आपण आपल्याला हव्या त्या शेपमध्ये कट करून घ्यायचं. मी लांब लांब कट करून घेतलेलं आहे. आता मध्ये फक्त याला एक कट देणार आहे, म्हणजे आपल्याला तळायला सोपं पडेल. याला टेक्स्चर बघा किती छान आलेलं आहे. फक्त इथे माझ्याजवळ मेथी होती, कारण मेथीमुळे याला थोडीशी कडवट टेस्ट येते आणि ती छान लागते, म्हणून मी इथे मेथी टाकलेली आहे. आवडत असेल तर टाका, आवडत नसेल तर नाही टाकली तरी चालेल, किंवा कस्तुरी मेथी घातली किंवा आपले मेथीचे दाणे थोडेसे भाजून कुटून घातले तरी चालतील. आता मी या पद्धतीने लांब लांब स्ट्रिप्स कट करून घेतलेले आहेत आणि लगेच आता आपण यांना तळून घेणार आहोत. आता इथे सगळे मी लाटून घेतलेले आहेत आणि बघा इथे तेल आपल्याला खूप गरम करायचं नाही, तर इतपत गरम आपल्याला तेल करायचं आहे. फक्त थोडंसं गरम तेल झालं की त्याच्यामध्ये या स्ट्रिप्स किंवा हे स्नॅक्स टाकायचे आहेत. खूप गरम तेलामध्ये टाकलं तर हे एकदम नरम पडतील, म्हणून फक्त थोड्याशा गरम तेलामध्ये टाकायचं आणि मीडियम टू लो फ्लेमवरती आपण यांना तळून घेणार आहोत. तर मला पूर्ण एक बॅच तळण्यासाठी 6 ते 7 मिनटं लागले, 6 ते 7 मिनटं लागलेले होते. तेलामध्ये टाकल्यानंतर एक साईड थोडीशी कडक झाली की त्यांना पलटी करायचं आणि जसं जसं यांच्यामधील पाणी सुकत जाईल तसं तसं तेलाचं टेम्परेचर वाढत जातं. म्हणून नंतर तुम्ही गॅसची फ्लेम मीडियम टू लोच ठेवायची आहे आणि जर खूपच गॅसची फ्लेम स्लो ठेवली तर हे स्नॅक्स तेलकट होण्याची सुद्धा शक्यता असते, म्हणून मध्ये मध्ये मीडियम आणि मध्ये मध्ये लो फ्लेमवरती हे स्नॅक्स तळून घ्यायचे आहेत. फक्त गॅसची फ्लेम हाय करायची नाही, नाहीतर पटकन यांना डार्क कलर येईल आणि पुरीप्रमाणे स्नॅक्स आपले नरम होतील, तर तसं होऊ द्यायचं नाही, म्हणून मीडियम टू लो फ्लेमवरती यांना कंटिन्यू पलटी करत तळून घ्यायचं आहे. तर बघा आता मस्त गोल्डन कलर यांना आलेला आहे. आता इथे बघूनच तुम्हाला समजत असेल की एकदम क्रिस्पी आपले स्नॅक्स तयार झालेले आहेत. आता मी बाकीचे सुद्धा याच पद्धतीने तळून घेते. तुम्ही यांचा आवाज ऐकला असेल, तळतानाच एकदम कुरकुरीत आवाज येण्यास सुरुवात झालेली आहे. तर मी सगळे एका बाउलमध्ये यांना काढून घेतलं, खाली पेपर टाकलेला आहे. बघा आता एकदम क्रिस्पी आपले स्नॅक्स तयार झालेले आहेत. एका ताटामध्ये काढून घेते आणि थंड करून घेते. एकदम थंड झाले की लगेच यांना एअर टाईट कंटेनरमध्ये भरायचं आहे, कारण थंडी आहे, लगेच हे स्नॅक्स नरम पडण्याची शक्यता असते. तर चला इथे आपले एकदम झटपट स्नॅक्स बनवून तयार झालेले आहेत. चाट मसाल्यामुळे, ओव्यामुळे आणि काळ्या तीळमुळे यांना एकदम जबरदस्त टेस्ट आलेली आहे. नक्की ट्राय करून बघा, खूप झटपट होतात आणि खूप टेस्टीसुद्धा लागतात. फक्त थंड झाले की लगेच एअरटाईट कंटेनरमध्ये भरून ठेवायचे. शाळेच्या मधल्या सुट्टीमध्ये खाण्यासाठी देऊ शकता किंवा चहाबरोबर एन्जॉय करू शकता. खूप टेस्टी बनतात. तर मी सुद्धा यांना बनवून थंड करून एअरटाईट कंटेनरमध्ये भरून ठेवलेलं आहे आणि स्नॅक्स बनलेले आहेत, तर त्याच्याबरोबर चहासुद्धा झालीच पाहिजे. लगेच थोडीशी चहासुद्धा बनवून घेतली आणि चहाबरोबरसुद्धा लगेच ट्राय करणार आहे. आणि हो, चहाचा मसालासुद्धा काल मी इथे व्हिडिओमध्ये पोस्ट केलेला आहे, नक्की ट्राय करून बघा, त्याची चहा खरंच खूप छान बनते. तर चला, मुलं स्नॅक्सची वाट बघत आहे, तुम्हीसुद्धा ट्राय करून बघा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.